प्रभाग क्रमांक 2 येथे 40 लाख रुपये खर्चून रस्ते विकास कामांचा शुभारंभ आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष निधीतून सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 2 मध्ये विविध योजनेअंतर्गत 40 लाख रुपयांच्या निधीतून काँक्रिटीकरण रस्ते कामाचा शुभारंभ आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय विकास 2023-24 योजनेअंतर्गत राजराजेश्वरी नगर येथील राष्ट्रीय महामार्ग स्वाद हॉटेल कॉर्नर ते निर्मल विहार गेटपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण 30 लाख रुपये आणि सोलापूर महानगरपालिका मूलभूत सोयीसुविधा 2023-24 योजनेअंतर्गत दहिटणे येथील लक्ष्मीनगर येथील अंतर्गत काँक्रिटीकरण रस्ता 10 लाख रुपये निधीतून होणाऱ्या काँक्रिटीकरण रस्ते विकास कामांचं उद्घाटन यावेळी करण्यात आलं. याप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, भारतीय जनता युवा मोर्चा शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, भाजपा सरचिटणीस तथा माजी नगरसेवक प्राध्यापक नारायण बनसोडे, अमर पुदाले, ज्ञानेश्वर कारभारी, शंकर शिंदे, विरेश उंबरजे, सतीश महाले, तानाजी गव्हाणे, महादेव जतकर, दयानंद मंठाळकर आदींची उपस्थिती होती.